तर मित्रांनो, कशा आहात? माझ्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागतम स्वागतम स्वागतम. आज मी आलेलो आहे गाल्या घेऊन चिंबोरी पकडण्यासाठी. आता बघा ढांग कुर्ल्या कडक आम्ही आज काम करतो मित्रांनो. तर मित्रांनो, इथं आम्ही पगवल्या ना बॉयलर कोंबडीच्या मुंड्या लावलेल्या आहेत. तर मित्रांनो, इथे आमच्या पहिल्याच पालवणीची पहिलीच गली टाकत होत. आता पहिल्या गल्यांसाठी पण स्वागतम आणि येणाऱ्या चिंबोऱ्यांसाठी पण स्वागतम. इकडे बघा, आमच्या पहिलीच गली टाकल्या. जागा बिगा एकदम टॉपच्या जागा आम्ही इकडे बघून ठेवल्या आणि बघा आता काम कसला 25 करता. तर आम्ही जेवायला बसलेलो आहे, सुट्टीचा मस्तपैकी इथे आस्वाद घेत आहोत. तर पप्पा, काय बोल या गोष्टी तुम्ही काय बोलू शकता?
ये ताज होटल से भी भारी है अपना डाइनिंग टेबल, डोनाट का डाइनिंग टेबल.
अरे यह देख.
बाकी उस पर है, एकदम बढ़िया लग रहा है.
तिकडे बघू शकता मित्रांनो, आम्ही बिना चौक हलू आवाज ऐकता पण आवाज पण नाही करून जमत आणि आवाज करून आमच्या पहिलेच गलीला पहिलीच पालवणीला पहिलाच लागलेला आहे. बोला ओम नमः शिवाय. कारलाय काम चांगला. पप्पा, या काय हाय?
आज चिमुकल्या सुगरणीनी चिमणीनी मस्त सुंदर आणि छान घरट बनवलेलं आहे. आपल्याला साधा जाल विणता येत नाही, पण बघा बघा किती सुंदर. अरे म्हणूनच बोलतोय या खारींचा यो पाला आणि खारींचा यो टिवरा, दाटे झाडीमध्ये खाडी किती छान छान छान.
आला आई दोन दोन. थांबा थांबा. आता माझ्या हाताला काय नशीब आहे ते आपण इथं बघूया. चला तर let's go. मित्रांनो, असा काय नाही आपल्याला अपयश मिळत राहतं, तरी पण आपण यशाच्या मागे धावूया. आपण चला पुढे जाऊया. देवान दिलंय आम्हाला खबर. गौरीचा उपास केलाय ओ दादा चिमोऱ्याला गेलाय, दादा चिमोऱ्याला गेलाय, दादानी ढांगाय कारलाय. तर इकडे बघू शकता मित्रांनो, कसला ढांग्या काढलेला आहे. तर मित्रांनो, इकडे बघू शकता आपला खाता खोललेला आहे मित्रांनो. आणि दरवेळी आता पप्पा उकत, आता मी उकून माझ्या नशीब आजमावलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला अपयश मिळत राहतं, परंतु आपण यशाच्या मागे धावायलाच पाहिजे मित्रांनो. यशाच्या मागे धावून ह्यो ढांग्या काढलेला आहे. आता रात्री चांगलाच खावटी उडवणार आहे. पालवणीमध्ये आमच्या टोटल 20 गाल्या होत्या. 20 गाल्यामधून पहिलेच पालवणीला 8 का 9 चिंबोडी भेटलेले. त्याच्यामधले झेंगे आहेत, कुर्ले आहेत, साकल्या मिक्स. आज रात्री तर दैनाच उडवणार आहे, ताटावर ताटावर ताट उडवणार, डांगर डांगर फोडणार आहे पप्पा.
डांगर फोरू, डांगर फोरू.
आणि इकडे बघा, आमची एक पालवणी झालं, आमचा नाश्ता टाइम. तर पप्पा, पण खारींचा रानमेवा का का शेतांचा?
हा मला शेतावरचा, शेतावरचा रानमेवा आहे मला.
अरे शेतावर शेतावर आमच्या शेतावर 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 आमच्या शेतावर काकऱ्या आल्या.
हा पप्पा आम्हाला चुप राहायला सांगितलं, कारण की मित्रांनो इथे प्रत्येक काम शांततेने करायला लागतं, नाही तर चिमडा चावलनी पळून जाईल. आणि इकडे बघूया पप्पाला काय भेटतंय. पप्पांचा नशीब आजमावून इथे बघा काळे कवटीची इथे चिंबोरी भेटलेली आहे. आता रात्री कालवणा चांगलीच भरलेली, मात्र भरलेली चिंबोरी वाटतंय मोठी. पण आमचे 4 पालवणे इथे झालेल्या आहेत आणि आता शेवटची पालवणी घेणार आहोत. आणि परत आता मित्र बघू शकता सूर्य देखील मावळत मावळत आलेला आहे. आता घरी जायची वेळ झाली, आता परतीचा प्रवास चालू होणार आहे. त्या म्हणून आता शेवटची पालवणी आहे म्हणून पप्पा आणि मी काय पप्पा आता आता पप्पा आणि मी स्लीपिंग ऑन the bed झोपा.
Sleeping on the bed.
तर मित्रांनो शेवटच्या पालवणीला वेळ झालेली आहे. आता शेवटची पालवणी आपण घेत आहोत. आता इथे बघूयात आमचं पप्पा चाललं हळू हळू. आता मित्रांनो शेवटची पालवणी बोलल्यावर आता काहीतरी मोठाच पप्पा काम करतात. इकडे बघा खेचताना, ए गेला गेला गेला. अरे बाबा बाबा यो बघ कसला चांगला दानक्या चिंबोरा पडला, पण काय आता तो काय भेटायचा नाही. परंतु आम्ही प्रयत्न नाही सोडणार मित्रांनो. आता आम्ही बघा पुन्हा एकदा प्रयत्न करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्ही बघितलाच असेल पहिले पालवणीचा चिंबोडा असा आपल्या गलीमधून सटकून गेलेला, म्हणजे तोंडात आलेला खास असा कोणतरी भरून न्यायलासारखा हा गलीतून सटकून गेला. तरी पण आम्ही पुन्हा प्रयत्न, थोडा वेळ इथे 10 मिनिटं थांबलो आणि पुन्हा प्रयत्न करत आहोत. इथे अपयश, पहिल्या पायरीला अपयश होऊन आता यशाच्या दुसऱ्या पायरीकडे पप्पा वळताना आता बघूया पप्पा परत काढलेला आहे, काम काढलेला आहे. इकडं बघा पप्पाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. शेवटच्या पालीवर मधला गेला चिंबोरा कसला परत आल्यावर चांगलाच भेटलाय.
शेवटची पालवणी
आमची एकी गली आम्ही घालवली नाही, विशीच्या विशी गल्या कलेक्ट केलेल्या आहे. तर पप्पा आता कुठं जावाचं आपण?
आता आपला परतीचा प्रवास.
तर मित्रांनो इथे बघू शकता आमचा इथे परतीचा प्रवास इथे सुरू झालेला आहे. आता आम्ही घरी जाऊ आणि तुम्हाला सर्व आम्ही कलेक्शन दाखवू, किती पकडली आणि किती काम कारलाय. चला मित्रांनो, चिंबोरी बोललो का डिंग्या बोललो का काम 25. बघा मित्रांनो संपूर्ण दिवसांचा कसला कलेक्शन केलाय बघा, टापानं टाकून ठेवली झाकते आता. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी आवडली सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो माझ्या चॅनलवर तुम्हाला चिंबोरी पकडायची व्हिडिओ, मच्छी पकडायची व्हिडिओ, वेगवेगळ्या सणाच्या आणि अशा कॉमेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अवेलेबल मिळते. तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.